नमस्कार, Rani Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण आदल्या मधल्या वेळेत खाण्यासाठी तिखट खारी बनवणार आहोत. ही खारी मूगडाळ घालून बनवणार आहे. तर आजचा व्हिडिओ जरा स्किप न करता बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो मैदा चाळून घेतलेला आहे. त्यामध्ये 1 चमच चिली फ्लेक्स टाकूया. 8 ते 10 मिरं कुटून घेतल्या तर ती टाकूया. अर्धा चमच ओवा, चवीनुसार मीठ, 2 चमच बारीक रवा. रवा घातल्यामुळे खारी अगदी कुरकुरीत होते. आता आपण हे मिक्स करूया. इथे मी अर्धी वाटी मूगडाळ 2 तास भिजत ठेवलेली, त्यानंतर मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. या मूगडाळीमध्ये थोडंसं पाणी घालून मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये थोडंसं तेल टाकूया. पहिल्यांदा पिठामध्ये पाणी न टाकता मळून घ्यायचं. डाळीच्या पिठाची पेस्ट टाकल्यामुळे त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. इथे मी कणिक मळून घेतलेली आहे. आता आपण कणिक 10 मिनिटांसाठी अशीच ठेवायची. आता आपण पळपुटवरती थोडं तेल टाकूया. इथे मी चपाती एवढा उंडा घेतला या. आता आपण लाटूया. हे मी तेलावरती लाटतीया, तुम्ही हवं तर पीठ टाकून पण लाटू शकता या. इथे मी पातळ अशी चपाती लाटून घेतली या. त्यावरती थोडंसं पीठ टाकूया. एका बाजूने अर्धी घडी घालायची आणि दुसऱ्या पण बाजूने अर्धी घडी घालायची. आता आपण यावरती थोडंसं पीठ टाकूया आणि हे पीठ सगळीकडे पसरवून घ्यायचं. इथे मी दोन्ही बाजूने घडी घालून घेतली या. त्यावरती थोडंसं पीठ टाकूया. आता आपण हे लांबट असं लाटून घ्यायचं. लाटून झालेलं आहे. आता आपण कट करूया. इथे मी थोड्या अंतरावरती कट करून घेते या. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कट करून घेऊ शकताय. तुम्ही सुद्धा ही खारी नक्की बनवून बघा. अशाच पद्धतीने उरलेल्या खाऱ्या बनवून घ्यायच्या. इथे मी सगळी खारी कट करून घेतली या. आता आपण एका प्लेटमध्ये ठेवूया. इथे मी उरलेल्या कणकीच्या खाऱ्या बनवून घेतल्या त्या. आता आपण तळूया. तेल गरम झालेलं आहे. आता आपण तेलामध्ये खारी टाकूया आणि गॅस कमी ठेवून तांबूस रंग येईपर्यंत खारी तळून घ्यायची. ह्या खाऱ्या चहासोबत खायला मस्त लागतात, तर तुम्ही देखील नक्की बनवा. इथं खारी तळून झालेली आहे. आता आपण काढूया. खारीला तांबूस असा रंग आलेला आहे. अशाच पद्धतीने उरलेल्या खाऱ्या तळून घ्यायच्या. इथे मी सगळ्या खाऱ्या तळून घेतल्या त्या. तुम्हाला ह्यातली एक खारी तोडून दाखवते. अगदी खुसखुशीत झालेली आहे. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.